काय बातमी आहे? इस्टेटीसाठी भावाभावात भांडण. दुसरं काय आहे? चार मुलं नोकरीवर असून सुद्धा आई वडील वृद्धाश्रमात. सांगा आता, पैसा कमावण्यासाठी किती धडपड करते माणूस. हा, हे कमावू दे, घर घेऊ दे, हे घेऊ दे, जागा घेऊ दे, आणि शेवटी काय आहे? त्या जागेपायी भावाभावात भांडणं. तर कुठं एवढ्या मोठ्या जागा असून, घर असून, सगळं असून लेकरं मायबापाला घराच्या बाहेर काढून राहिले, वृद्धाश्रमात जायला लागू राहिलं. काय करावं हे पैसा कमावणार? हं? जेव्हा सुखात राहायचं आपल्या हातात असते, तेव्हा लेकराचा, बायकोचा, पोराचा, सगळ्याचा विचार करू करून माणूस सुखाचे दिवस दुःखात घालून चार पैसे कमावून ठेवते, पण शेवटी त्याच पैसा त्याला दुःखाच्यासाठी कारण ठरते. खरोखर संत सांगतात ना, उद्याचा दिवस सुखाची वाट पाहण्यापेक्षा आजचा दिवस आनंदात कसा जाईल याचा विचार आपण केला पाहिजे रे बाबा.
ओ शांताराम काका, आहे का घरी?
भाण्या काले आला म्हणा. ये रे भानू, ये, बस रे भानू. कस काय आला बा आज?
शांताराम काका, एक काम होतं राजू तुमच्याकडं.
काम? काय काम होतं बा, सांग ना.
आता शांताराम काकाला कसं काय सांगावं एकाएकी सोयरीकचं म्हणून. हो काका, मला ते मारुती सांगत होता, म्हणे तुमच्या इथं काय धुणे धुवाले, भांडी घासाले बाई येते म्हणून. मी म्हटलं जरा आमच्या इथं बी सांगाव. कसं आहे आता, आईले लय तकलीफ होते हो ते भांडे घासाचं, धुणं धुवाचं. म्हटलं जरा तेवढंच काम हलकं होते आईचं.
सांगा आता, याला कोण पत्ता दिला? आमच्या इथं काय बाई येते? याची बुडी तर कडक आहे कामाले, घरचे काम करून वावरात जाते आणि ते म्हणते तिला आधार व्हायला बाई बाई सांगतो म्हणते बाहेरची. नाही, काहीतरी मॅटर आहे बहुतेक. मला वाटते याले सोयरीचं बोलायचं असेल, पण जरा याले घाबरून राहिलं पोरगं. थांबा थांबा थांबा, याची मजा घेतो. हट बे, बाई की कुठं सांगितली? आणि ते बाया धुते तरी का बरोबर? भांडे बरोबर धुत नाही, अर्धी साबण त्या भांड्यालेच असते. घाई घाई काम करते आणि जाते. आणि ते कपडे तर असे धुतेत की बस हे बा, साबण लावली की लावली, नाही लावली. त्यापेक्षा एक काम कर, एक वॉशिंग मशीन घेऊन ये आणि आपले ते भांडे धुवाची मशीन आहे, दोन घेऊन आल्या तर घोर नाही. भांडे धुवाचं काम नाही ना ते कपडे धुवाचं काम नाही. मशीनमध्ये टाकले की सगळं ओकेच. मी तसंच केलेलं आहे. एक वॉशिंग मशीन आणली मस्त, तेव्हा त्यात कपडे धुतल्या बी जाते आणि सुकवल्या बी जाते. वाहू घालायचं काम नाही ना काय नाही.
नाही हो काका, ते मशीन गिशीनचं ते परवडते का? आणि लाईट किती लागते त्याले? आता तुमच्या इथं ठीक आहे, माय बाबा माहीत नाही का तुम्हाला मग बाबा कसे बोलते ते? ते तर म्हणत एवढं बिल आलं, हे आलं, ते नाही जमत बा. दुसरं काहीतरी उपाय सांगा ना आपल्याला.
आला हा मुद्द्यावर आता. पण थांब म्हणा, मी बी शांताराम हो. याच्यावर उपाय म्हणजे आता तुझं लग्न जर झालं असतं तर बरं असतं, म्हणजे सून आली तर जरासा आधार होते बाईले. पण ते कसं आहे माहिती आहे का, तू आता वय नाही झालं ना बे, वय नाही झालं काय नाही, एवढं आहे तू तर आता आतापासून लग्न करण्यात काय मजा आहे का? करता येते पुढे. जाऊ दे, मी पाहतो एखादी बाई पाहतो. तुझ्या शांता काकूला सांगतो मी, उद्याच पाठवल ते बाई, काय टेन्शन नको घेऊ.
सांगा आता, 28 वर रनिंग चालू आहे आणि हे शांताराम काका म्हणते वय नाही झालं म्हणते. मग का म्हातारं झाल्यावर लग्न करायला लावते काय, काय माहिती? हो राजू शांताराम काका, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. बाया काय बरोबर कामही नाही करत आणि ते काय काय घरातलं चोरून बी नेते म्हणते तर, असं मला समजलं मले. त्यापेक्षा आपल्या सून आली असती तर जमलं असतं म्हणा तर, पण आता कसं काय, तसं 28 वर्ष रनिंग चालू आहे मले. पुढच्या वर्षी जमल नाही का?
हटबेले का, पुढच्या वर्षी काय लग्न करतं? आणखी थांब ना 4-5 वर्ष. 4-5 वर्ष मस्त मजा करायची. तुला सांगतो भाऊ, जोपर्यंत तुझे लग्न होत नाही तोपर्यंत सुख आहे भाऊ घरात. एकदा का तुझी बायको आली की मग सासू सुनेचं कटकट आणि हे आणि ते काय भाऊ तू सोडून दे. मग भाऊ तुला एक सुखानं राहता येणार नाही. आणि हे आणा ते आणा मागं लागते भाऊ सगळं. त्यापेक्षा राहू दे ना, 4-5 वर्षानंतर करता येते मग.
सांगा आता, आताच तर पोऱ्या नाही भेटू राहिल्या आता, मग 4-5 वर्षांनी काय पोऱ्या भेटते आता? हां, मुंज ठेवते काय, काय माहिती बा हेच. आता बोलाच लागेल डायरेक्ट, बोलल्याशिवाय जमत नाही. काय राजू शांताराम काका, काही बोलता तुम्ही? हां, आणखी 4-5 वर्षांनी म्हणता, मग का 35च्या घरात गेल्यावर लग्न करायला लावता का मले? मग काय लग्न केल्यावर काय हे सुख भेटल? हा, काही राजू सांगता तुम्ही असं. एक तर पहिलेच तर माणसाचं आयुष्य 60च्या खाली आलं आणि आता 35 आणि 40च्या नंतर लग्न केल्यावर मग सांगा बरं, त्याचं पोरगं त्याला अग्निदेवाच्या कामात तरी येईल का? तुम्ही समजदार आहे म्हणून मी तुम्हाला बोलायला आलो राजो, सोयरिकीचं काही बोला म्हणून का काही. आणि तुम्ही राजो उलटच बोलू राहिले.
अबे भान्या, मग सोयरिकीचं बोलायला आला तर तसं बोल ना मग, स्पष्ट स्पष्ट सांग ना, मग मी पाहतो ना. पण तू असं काय बोलू राहिला, आईची काळजी वाटते ना, आईले काम नाही होत आणि कामवाली बाई पा, म्हणून मग मी तुझी मजा घेतली जरा.
नाही हो काका, तेच बोलायचं होतं, पण असं वाटलं बा आपण कशी काय गोष्ट काढा म्हणून बा असं बोललो मी.
काय हरकत नाही ना, मी माझ्या मेवण्याला बी सांगतो आणि दोन तीन सोयऱ्याला बी सांगून ठेवतो. असली एखादी मस्त गरीबा गुरुबाची पोरगी तर पाहून ठेव बा, असली तर मग आपण काढू गोष्ट.
तसं नाही, कसं आहे शांताराम काका, मी तुम्हाला खरं खरं सांगतो. एक मुलगी मला पसंत आलेली आहे. म्हणजे कसं, म्हणजे आमच्या दोघाले, दोघं आम्ही एकमेकाला पसंत करतो. पण प्रश्न आहे त्यांच्या घरच्याचा आणि आपल्या घरच्याचा. हे दोघाला तयार केलं तर म्हणजे होऊन जाते बा, काही टेन्शन नाही.
सांगा आता, जमाना किती फास्ट आहे. पोरानं पोरगी पसंतही केली आणि मायबापाला माहितीही नाही. अबे तुमची पसंती आहे म्हटल्यावर मग काय टेन्शन आहे बे?
हो, आमची पसंती आहे, पण कसं आहे माहिती आहे का, त्या पोरीले पाहुणे आलेले आहे पाहाले, त्यांच्या घरच्या पसंत आलेला आहे. आणि मुलगा कसा आहे माहिती आहे का, घरी भरपूर पैसा, इस्टेट भरपूर आहे. त्याच्यानं मग त्या मुलीच्या घरच्याला पसंत आलेला आहे. आता म्हणून चालू आहे त्याचं तिकडे देण्याचं. पण मुलीनं काही माबाबतीत त्याच्या घरी सांगितलेलं नाही आहे, त्यामुळे त्याच्या घरच्याला काही माहीत नाही. आता ती माझ्यासोबत तर पळून यायला तयार होती, पण ते मी त्यांना म्हटलं की आपण घरच्याला समजावू आणि करू आपण बा व्यवस्थित, घरच्याच्या म्हणण्यानं झालेलं चांगलं असते. म्हणून मी तुमच्याकडे आलो की तुमच्या मुलीचं काय झालेलं आहे तुम्हाला तर माहीत आहे सगळं. मग हे तुमच्या मुलीची कहाणी हे ते सांगून आपण त्यांना समजावं बा. समजून जर मग जुळत असेल मस्त चांगलं तर जमते.
त्यासाठी मला माहीत आहे की तुम्हीच हे काम करू शकता, कारण तुमचा दिमाग मला माहीत आहे किती आहे ते फास्ट. तुम्ही काच्यातून बरोबर पर्याय काढणारे आहात. म्हणून दोन्ही इकडच्या पार्टीला सांभाळण्याचं काम तुमचं.
हे बरं आहे बे तुमचं. एखाद्याकडून काम काढून घ्यायचं असलं की त्याला बरोबर गोड गोड बोलून त्याचं हरभऱ्याचं झाडावर चढून द्यायचं. मग आपटले का तू? पसंती तुमची, आणि उद्या सोयरीक झाल्यावर काही कमी जास्त झालं तर नाव बदनाम कोणाचं? आमच्या मधातल्या माणसाचं.
नाही हो काका, बाकी तसं काहीच होणार नाही ना. पोरगीचा स्वभाव एक नंबर आहे ना, म्हणून तर मी विचार केला हे, नाही तर मग काय मी बोललो असतो का तुम्हाला?
बरं ठीक आहे, तू जा आता घरी. मी पहिले कंदील आबाजीले गोष्ट काढतो ना. कंदील आबाजीले तयार करायला लागेल ना पहिले, मग तिकडे गोष्ट काढता येईल.
हो काढा, पण कसं माहिती आहे का, जरा लवकर करा, नाही तर आणखी तिकडला जर संबंध जुळला तर मग आणखी गडबड होऊन जायची. मग इच्छा नसतानाही आमच्या दोघाले पळून जा लागेल कुठं.
नाही रे, तसं करू नको. थांब, मी करतो ना बरोबर. तू जा आता घरी.
अरे शांताराम, कसं काय आला बा गरबाच्या घरी? ये बस. चहा ठेवतो. शांताराम, खरोखर नाही रे, उत्तम काका गेले तर जरा किती मनाला जरा दुःखच वाटू राहिलं नाही का? असा विश्वासच नाही होऊ राहिला ना राजा, आपल्यातून चांगला माणूस निघून गेला.
हो ना राजू, कंदील आबाजी, पण काय आपल्या हाती काही नाही ना राजू, काय आता होणार आहे ते तर काय चुकणार नाही. कंदील आबाजी, तुमच्या दोघाचे राजू कामं करून करून किती हाडं चूर झाले ना राजू, किती कामं करसाल? आता जरा आरामाचे दिवस आहे तुमचे, आराम करत जा.
काय तर आराम हो शांताराम भाऊ, आता घरातले कामं तर करावंच लागेल ना.
हो ना, ते कामं तर करावंच लागते, पण आता सून आणा ना, सून आणली तर मग जरा आराम होते तुम्हाला.
काय तो शांताराम भाऊ, सून चांगली निघाली तर ठीक आहे, नाही तर पाहत ना का तुम्ही आजकालचं सुना सासूचं लुगडं नाही धुत ना, हातानं धुवा लागते सासूले, पण धुत नाही ते सुना.
तसं नाही, सगळ्याच थोडी खराब असते ता, काही चांगल्या बी आहे ना, त्यात आपल्याला बी जरासं समजून घ्यायला लागते. आपण माया लावली तर होते बरोबर. सासूनं सुनेले आणि सुनेनं सासूले खराब म्हणल्यानं होत नसते. दोघीने एकमेकीले चांगलं बोललं तर चांगलं चालते.
बरोबर आहे तुमचं शांताराम भाऊ. माझ्या घरी घरी पोरगी नाही आहे. मी सून आली तर सुनीले पोरगी समजेल ना मी. पोरगी समजूनच तिचं हे करतो मी, काय टेन्शन नका घेऊ.
झालं मग. तुम्ही जर सुनेले पोरगी समजलं ना तर ती बी तुमची आईसारखी सेवा करते पाहिजा. यावर्षी करायचं का मग भानूचं लग्न?
हो, पाहू ना, करून टाकू. पाहतो ना, पहिले भानूला विचारतो ना.
सांगा पा बरं, लग्न करायचं तर पहिले पोराला विचारतो म्हणते बाप, आणि पोरानं तिकडे बापाला न विचारता तिकडे जुळून नाही टाकलं. पोराला काय विचार लागते हो, नंतर होतेच ना पसंता पसंती. पाहतो मी एक पोरगी जर आहे माझ्या लक्षात, ते जर जुळलं तर आपण करून टाकू.
ठीक आहे, करू ना मग. पाहिजो पण जरा चांगल्या घरची आहे ना. नाही का, म्हणजे कसं काही सोनं नाणं केलं पाहिजे त्यानं. नाही तर मग आजकालच्या मुलीचं पाहत नाही का ते मुलीचे मायबाप काय म्हणते तर हात वरती करून टाकते तर, म्हणजे तुम्हीच करा लग्न, सगळं तुम्हीच करा, आम्ही उचलून येतो.
पोरी जरा कमी आहे ना, म्हणून जरा पोऱ्यावाल्याचे भाव वाढले तर म्हणून म्हणते. पण जाऊ द्या ना, दोन पैसे खर्च लागलाय घरून तरी काय करता, जाऊ द्या. आपल्याला पोरगी चांगली भेटली बस.
हो शांताराम भाऊ, आपल्या पैशाची आशा नाही बरं काही, फक्त पोरगी चांगली पाहिजे, चांगली जर अशी स्वभावाची असली का नाही तर करून टाकू. त्यानं सोनं जरी नाही केलं तरी मी माया सोनं दिलं ना त्याले.
नाही, तुमचं काही द्यायची गरज नाही, तेवढं तर करतेतच ना, कोणते मायबाप करतात तेवढं. बरं ठीक आहे, काढतो मी गोष्ट मग. तर चला मंडळी, आपल्या भानुदासच्या लग्नाची गोष्ट चालू आहे. पाहूया त्याची सोयरीक कशी होते, काय होते, पुढे समजेलच आपल्याला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे पांडुरंग कुरे, सुनील नेवरे, त्याचबरोबर मिलिंद ताकसांडे यांचे मनापासून आभार. चला मग भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.